हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शिंदखेड्यात यंदा राष्ट्रवादीचाच आमदार जयंत पाटलांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा एकमुखी निर्धार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शिंदखेड्यात निष्ठावंतांचा संवाद मेळावा संपन्न झाला. दुपारी 2 वाजेच्या सुमारास जयंत पाटलांचे सभास्थळी आगमन झाल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता. आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदखेडा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचाच आमदार होणार असा एकमुखी निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला. शिंदखेडा येथील दोंडाईचा रस्त्यावरील मनमिरा मंगल कार्यालयात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत निष्ठावंतांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी तालुकाभरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचंड संख्येने सहभागी झालेत. सभेला दुपारी 2 वाजेच्या सुमारास सुरुवात झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या समवेत महिला आघाडीच्या रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप पेडसे, भाजपातून नुकतेच राष्ट्रवादीत गेलेले जिल्हा परिषदचे माजी गटनेते कामराज निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला जिल्हा अध्यक्षा उषाताई पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठल सिंग गिरासे, जिल्हा कार्याध्यक्ष ललित वारुळे, तालुका अध्यक्ष कैलास ठाकरे, रतिलाल पाटील, आनंदा पाटील, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, देविदास मोरे, दयाराम कुवर आदी अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. कामराज निकम यांनाही तालुक्याच्या विकासाची तळमळ असून ते आता राष्ट्रवादीत आल्याने तालुक्यात पक्षाची ताकद वाढली आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत 100% राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचाच आमदार होईल याची खात्री देतो, असेही ते म्हणाले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनीही जोरदार टाळ्यांचा कडकडाट करत प्रतिसाद दिला. या संवाद मेळाव्यात कामराज निकम यांचे असंख्य समर्थक, काही गावांची सरपंच, उपसरपंचांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
डोक्यावर बसवण्याचं काम भारतीय जनता पक्षाने त्यांच्या स्वतःच्या निष्ठेच्या लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या डोक्यावर बसवण्याचं काम केलं. मी आपल्याला यासाठी सांगतो की भारतीय जनता पक्ष एकदा दोन खासदार होते. दोन खासदाराचे दुसऱ्या निवडणुकीला कितीतरी खासदार वाढले. का? तर अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वावर या देशातल्या जनतेचा एक वेगळाच विश्वास होता.
पण 400 पार करायला निघालेले त्यांना या देशातल्या तुम्ही लोकांनी 240 वर थांबवलं. ही या देशातल्या लोकशाहीतली सगळ्यात मोठा विजय असं मी म्हणेन. ज्या ज्या ठिकाणी विजय मिळालेला आहे त्यांना तो कसा मिळाला हे मी सांगायची गरज नाही. पैशाचा महापूर वाहत होता निवडणुकीत, हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये 31 जागा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन मित्र पक्ष यांच्या विरोधात जनतेने निवडून दिले, कौल जनतेने देण्याचं काम केलेलं आहे. आता जबाबदारी आमची आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तुम्हाला सक्षम पर्याय सर्व मतदारसंघात देणार आहोत. शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष, काँग्रेस पक्ष आणि आपला पक्ष, आम्ही एकत्रित बसून महाराष्ट्रामध्ये कोणताही वाद न होता प्रत्येक ठिकाणी समर्थ पर्याय देण्याचं काम करू आणि कोणत्याही परिस्थितीत उद्याचं सरकार हे महाविकास आघाडीचं आणण्याचं काम करू आणि त्यातनं आपल्या मतदारसंघाचे अनेक प्रश्न आम्ही सोडवण्याचं काम करू. मी कामराज निकम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विश्वास देतो की शरद पवार साहेबांचा हा पक्ष आहे. कार्यकर्त्याची बूज राखण्याचा शरद पवार साहेबांचा स्थायी पिंड आहे, जो आमच्या पक्षाचा आहे, जो ताकदीचा आहे, काम करणारा आहे, लोकसंग्रही आहे. त्याला मोकळं आमच्या पक्षात कुणी ठेवत नाही. तुम्ही काही चिंता करू नका. आम्ही आता महाराष्ट्रामध्ये आमचा पक्ष मोकळा झाल्यावर अशी प्रत्येक मतदारसंघात कोण कोण आहे त्यांना हुडकण्याचं काम करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor लायसन्सकरिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD.
शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.